हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी करा हे घरगुती आणि सोपे उपाय. मानवी शरीरात रक्तातील लाल पेशींमध्ये हिमोग्लोबिन असते. हिमोग्लोबिन रक्तातील ऑक्सिजनचा पुरवठा करण्यासाठी आवश्यक असते. हेम म्हणजे लोह आणि ग्लोबिन म्हणजे प्रथिने. हिमोग्लोबिन कमी करणे कमी होणे म्हणजे रक्तातील लोहाचे प्रमाण कमी होणे. हिमोग्लोबिनमुळे रक्तातील ऑक्सिजनचा शरीराला पुरवठा केला जातो. रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी झाल्यास अशक्तपणा येतो. हिमोग्लोबिनच्या प्रमाणावरून आरोग्याचा अंदाज वर्तवला जाऊ शकतो. पुरुष आणि स्त्रियांमधील हिमोग्लोबिनचे प्रमाण वय, आहाराच्या सवयी यानुसार बदलते. हिमोग्लोबिनचे प्रमाण आवश्यकतेपेक्षा कमी झाल्यास शरीरातील लाल रक्तपेशी कमी होतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि आजारपण येण्याची दाट शक्यता असते. यासाठी प्रत्येकाला हिमोग्लोबिनविषयी सर्व माहिती असायलाच हवी. आहारात आवर्जून करा या अन्नपदार्थांचा समावेश. पालक. पालक या हिरव्या पालेभाजीमध्ये मोठ्या प्रमाणात लोहाचे प्रमाण असते. सर्वात जास्त लोहाचे प्रमाण असल्यामुळे नियमित पालकची भाजी अथवा इतर पदार्थ खाल्ले तर शरीरातील हिमोग्लोबिन नक्कीच वाढू शकते. शंभर ग्रॅम पालकच्या भाजीमधून अंदाजे चार मिलीग्रॅम लोह मिळू शकते. बीट. बीटामध्ये फोलेटचे प्रमाण सर्वात जास्त असते, म्हणून हिमोग्लोबिन कमी झाल्यावर बीटाचा आहारात समावेश करण्याचा सल्ला दिला जातो. व्हिटॅमिन सी आणि लोह अशा दोन गोष्टी बीट खाण्यामुळे मिळू शकतात. शंभर ग्रॅम बीटामधून जवळजवळ झिरो पॉईंट आठ मिलीग्रॅम इतके लोह मिळते. चिकन अथवा मटण. अशक्तपणा अस असल्यास त्या व्यक्तीला चिकन अथवा मटणाचे सूप दिले जाते. याचे कारण मटण अथवा चिकनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शरीरातील झीज वीज भरून काढण्याची ताकद असते. मात्र मटण अथवा चिकन करताना ते तेलात न करता उकडून अथवा ग्रिल करून खावे. शंभर ग्रॅम चिकनमध्ये अथवा मटणामधून झिरो पॉईंट सात ते दोन पॉईंट एक मिलीग्रॅम लोह मिळू शकते. Peanut butter. शेंगदाणे अथवा शेंगदाण्यापासून तयार केलेले पीनट बटर लोह मिळवण्याचा एक उत्तम मार्ग आहे. दररोज नाश्ता करताना ब्रेड आणि पीनट बटर खाऊ शकता. शंभर ग्रॅम पीनट बटरमधून एक पॉईंट नऊ मिलीग्रॅम लोह मिळू शकते.
टोमॅटो. टोमॅटो हे लोहाचा एक उत्तम स्रोत आहे. शिवाय टोमॅटोमधून व्हिटॅमिन सी आणि लोह दोन्ही गोष्टी मिळतात. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी आहारात भरपूर टोमॅटोचा वापर करा. शंभर ग्रॅम टोमॅटोमधून झिरो पॉईंट आठ मिलीग्रॅम लोह मिळू शकते. अंडे. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे, हे ऐकलेच असेलच, कारण अंड्यामध्ये अनेक पोषक घटक असतात. महत्त्वाचे म्हणजे अंडे खाल्ल्यामुळे शरीराला लोह मिळते. एका अंड्यामधून एक पॉईंट एकोणसाठ मिलीग्रॅम लोह मिळू शकते. डाळिंब. डाळिंबामध्ये लोहासोबतच कॅल्शियम, प्रोटीन्स, फायबर आणि इतर अनेक विटॅमिन्स असतात, ज्यामुळे त्यांचा आरोग्यावर चांगला परिणाम होतो. अशक्तपणा झाल्यास डाळिंबामुळे शरीराची झीज लवकर भरून निघते. शंभर ग्रॅम डाळिंबाच्या दाण्यातून अंदाजे झिरो पॉईंट तीन मिलीग्रॅम इतके लोह मिळू शकते. सुकामेवा. निरोगी जीवनशैलीसाठी मूठभर सुकामेवा दररोज खावा असे म्हटले जाते. सुक्या मेव्यातील अंजीर, जर्दाळू, बदाम, काळ्या मनुका, खारीक अशा अनेक ड्रायफ्रूट्समधून लोह मिळू शकते. शंभर ग्रॅम सुकामेवा खाण्यामुळे शरीराला पुरेसे लोह नक्कीच मिळू शकते. सी फूड. सी फूड चाहते अनेक असतात. सी फूडमधून लोह देखील मिळते. कोळंबी, सुरमई, बांगडा असे मासे आहारातून जरूर खा, ज्यामुळे शरीराला मुबलक असे लोह मिळेल. मध. मध शरीरासाठी अतिशय चांगले असते. दररोज एक चमचा मध कोमट पाण्यातून घेतल्यामुळे शरीरावर चांगले फायदे होतात, कारण मधामध्ये अनेक पोषक तत्वे असतात. मधामुळे रोग प्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीराला पुरेशी अशी ऊर्जा देखील मिळते.
शंभर ग्रॅम मधामधून शरीराला शून्य पॉईंट चार ग्रॅम इतके लोह मिळू शकते. सफरचंद. An apple a day keeps the doctor away असे नेहमीच बोलले जाते, कारण सफरचंदात लोहाचे प्रमाण भरपूर आहे. म्हणून हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी दररोज सफरचंद खाण्यास सांगितले जाते. एका सफरचंदातून अंदाजे शून्य पॉईंट एकतीस इतके लोह मिळू शकते.
खजूर अथवा खारीक. गोड चवीचे खजूर अथवा सुकलेले खारीक अनेकांना आवडतात. उपवासाच्या दिवशी अथवा अशक्तपणा कमी करण्यासाठी खजूर आवर्जून खाल्ले जातात. खजुराला यासाठीच सुपरफूड असेही म्हटले जाते. खजुरामुळे हिमोग्लोबिन वाढू शकते, कारण त्यामध्ये लोहाचे प्रमाण हे मुबलक आहे. एका खजुरामधून शून्य पॉईंट आठ मिलीग्रॅम इतके लोह मिळू शकते. नैसर्गिक पद्धतीने हिमोग्लोबिन वाढवण्यासाठीचे उपाय. हिमोग्लोबिन कमी झाल्यावर ते वाढवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. त्यासाठी नैसर्गिक पद्धतीने आणि या घरगुती उपायांनी हिमोग्लोबिनची पातळी वाढवू शकता. आहारात लोहाचे प्रमाण वाढवा. ज्या लोकांना रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी नैसर्गिक पद्धतीने वाढवायची आहे त्यांच्यासाठी हा एक साधा आणि सोपा उपाय आहे. लोहयुक्त आहार घेतल्यामुळे शरीरातील लोह हिमोग्लोबिन नक्कीच वाढू शकते, ज्यामुळे हळूहळू शरीरातील लाल रक्तपेशी नक्कीच वाढू शकतात. आहारात मटण, मासे, सोयाबीन, टोफू, अंडे, सुकामेवा, ब्रोकोली, हिरव्या पालेभाज्या, बीट, गाजर असे पदार्थांचा समावेश करून आहारातील लोहाचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. व्हिटॅमिन सीचे प्रमाण वाढवा. अनेक भाज्या आणि फळांमधून नैसर्गिक पद्धतीने व्हिटॅमिन सी मिळू शकते. यासाठी आहारात द्राक्षे, संत्री, लिंबू, ब्रोकोली, आंबा, किवी अशा पदार्थातून व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणावर मिळू शकते. आहारात फॉलिक ॲसिडचे प्रमाण कसे वाढवायचे ते बघा. फोलेट हे शरीराला आवश्यक असणारे महत्त्वाचे व्हिटॅमिन आहे. त्यामुळे शरीरात हेम म्हणजे लोहाची निर्मिती होण्यास मदत होते. शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी झाले असेल तर हा उपाय नक्की करा. पालक, तांदूळ, शेंगदाणे, चवळी, राजमा आणि ॲव्होकॅडो आणि लेट्यूसची पाने हे पदार्थ आहारात समावेश करून हिमोग्लोबिन वाढवू शकता. व्यायाम. जे अन्न खाता ते शरीरात शोषले जाणे फार गरजेचे आहे. नियमित व्यायाम केल्यामुळे शरीराची योग्य हालचाल होते, ज्याचा परिणाम संपूर्ण आरोग्य व्यवस्थेवर होतो.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माझी माहिती? आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.